जाता का?
हो.
हो.
तुम्ही इकडे कसं काय आलात?
मी का
हां,
ऊस कापायला.
शाळा बंद आहे.
ऊस कापायला.
हो.
मग ऊस कापायला नंतर तुम्ही सुट्टी घेऊन येता कसं येता?
सुट्टी घेऊन.
सुट्टी घेऊ.
अभ्यास हे पुस्तक आणता का इकडे ऊस तोडायला आल्यानंतर?
नाही.
हो हो.
नाहीत आणीत, खरं सांगा.
नाही.
नाही आणत.
आणि तुम्ही गावाकडं का थांबत नाहीत? मग गावाकडं कोण नसतंय का?
हो.
कोण असतंय गावाकडं तुमच्या?
अ, गावाकड
आमच्या गावाकडे
हां, अरे पण तुमच्या घरचं कोण नसतंय गावाकडं घरी?
सर. घरी.
घरी माझी दादी, माझा दादा.
हां, असतेत का मग? त्यांच्या सो त्यांच्याजवळ करत नाही तू शाळेत जायला?
हो, दादी दादा.
शाळेत जायला त्यांच्याजवळ करत नाही
हो.
नाही, जमत नाही आम्हाला.
का? काय जमत नाही? अरे तू शिकला, चांगलं मोठं होशील, अधिकारी होशील.
आम्हाला गमते.
हो,
आम्हाला गमते.
काय होतंय?
गमते.
अरे पण तुम्ही इकडं कशाला आता? हा, शाळेत जायचं.
शाळा बंद झाली ना.
तू कितवीला आहे?
हा,
तू कितवीला आहे?
तिसरी तिसरी.
तुला ए बी सी डी येते का?
नाही.
अरे तू कितवीला आहे रे?
मग नाही, एबीसीडी येते.
तू तू कितीला आहे?
तिसरी.
तुला येते का ए बी सी डी?
हो.
आणि तू कितीला पलीकडला?
राज काय पहिल्या एबीसीडी.
काही
कोणत्या बरं तुमचं मला सांगा, तुमच्या शाळेचं नाव सांगा, तुमच्या शाळेचं नाव काय?
का का भला. हा.
मराठी शाळा
कुठली?
भारत.
पारद, यवतमाळ.
हो.
यवतमाळ कडले तुम्ही?
हो.
अरे पण तिथं तुम्हाला राहायची सोय काहीच नाही तिथं तुम्हाला. काय करायचं, आई वडिलासोबत येताना पुस्तकं वह्या घेऊन यायचं इकडे ऊसतोडीला.
राईट.
हो, इथून पुढं काय अभ्यास केला तर अधिकारी बनताल तुम्ही.
हो हो. हो. हो.